अनुभवांमधून समजलं, प्रेम ही जबाबदारी नसते, ते तर होऊन जाते, त्याची तयारी नसते. आरशाकडे पाहत दिव्या तिच्या सुंदर लांब काळ्या केसांची वेणी घट्ट विणत होती. ती हळूहळू हसत एका गोड प्रेमगीताची धून गात होती. तेव्हा अचानक मागून कोणीतरी खोलीत आले. ती फक्त पावलांच्या आवाजावरून ओळखू शकत होती की हा कोणी दुसरा नसून तिचा प्रिय नवरा आकर्ष आहे. आकर्ष खोलीत शिरताच त्याने बेडवर ठेवलेली दिव्याची साडी उचलून सरळ जमिनीवर फेकून दिली. आकर्ष म्हणाला, किती वेळा सांगितलं आहे की हा कचरा बेडवर ठेवू नकोस, काही समजतच नाही का तुला? दिव्या म्हणाली, कचरा नाही, ती साडी आहे माझी, तीही 3000 रुपयांची, आमच्या घरी चढाव्यातून आली होती, का फेकून दिलीस खाली? आकर्ष म्हणाला, पुन्हा तुझं काहीही सामान माझ्या बेडवर दिसलं तर? दिव्या म्हणाली, आणि जर दिसलं तर काय करशील? दिव्या तिच्या मोठ्या मोठ्या डोळ्यांच्या पापण्या चमकवत म्हणाली. आकर्ष संतापाने भरून तिच्या जवळ गेला. दिव्या घाबरून भिंतीला चिकटली. आकर्ष म्हणाला, जर पुन्हा दिसलं तर तुला तुझ्या सगळ्या सामानासोबत तुलाही खोलीच्या बाहेर फेकून देईल. आकर्ष नाक मुरडत म्हणाला, आणि हा कसला एवढा घाणेरडा वास येतोय? दिव्या म्हणाली, सरसोच्या तेलाची, आत्ताच वेणी घातली आहे, हवं तर तुमच्याही डोक्याला मसाज करून देऊ का? दिव्या तिची वेणी चापकासारखी फिरवत म्हणाली. आकर्ष म्हणाला, नाही, काही गरज नाही, गेट लॉस्ट. नाक हाताने झाकत म्हणाला. दिव्या म्हणाली, काय काय म्हणालात? मराठी येत नाही का तुम्हाला? दिव्या तिच्या थेट गावाकडच्या शैलीत म्हणाली. आकर्ष म्हणाला, मी म्हणालो इकडून जा आणि पुन्हा या खोलीत बसून सरसोचे तेल लावायचे नाही, चल बाहेर. असं म्हणत त्याने निर्दयतेने दिव्याचा हात पकडून तिला खोलीच्या बाहेर ढकललं. 25 वर्षांचा आकर्ष नुकताच लंडनमधून MBA करून भारतात परतला होता. इथे कानपूरमध्ये त्याच्या वडिलांचा व्यवसाय त्याला सांभाळायचा होता. अक्षित ग्रुप ऑफ इंडस्ट्रीजचे मालक अक्षित सिंह राजपूत यांचा मोठा मुलगा होता आकर्ष सिंह राजपूत. लंडनमध्ये राहून जोरदार जिमिंग करून आकर्षने चांगली ॲथलीट बॉडी बनवली होती. कपाळापर्यंत येणारे केस, गोरा रंग आणि 6 फूट उंची त्याला एखाद्या चित्रपटातील हिरोसारखा लुक देत होती. परंतु दुर्दैव असं की आकर्षच्या वडिलांचा कानपूरजवळच्या एका गावातील जमिनीवरून बराच काळ वाद चालू होता. अक्षित तिथे चामड्याची फॅक्टरी उभारू इच्छित होते, परंतु गावाचे मुखिया कोणत्याही किमतीत ती फॅक्टरी तिथे उभी राहू देणार नव्हते. अक्षित यांनी मुखियाला पैसे देऊन आपल्याकडे ओढण्याचा प्रयत्न केला होता, पण त्यात ते अपयशी ठरले होते. मुखिया रामकिशोर अत्यंत प्रामाणिक होते. जरी अक्षित यांच्या प्रभावाने प्रभावित झाले असले तरीही त्यांचा इमान विकत घेणं कठीण होतं. शेवटी अक्षित यांनी मुखियांसोबत एक मोठा सौदा केला. मुखियांची एकुलती एक मुलगी दिव्याचे लग्न आपल्या मोठ्या मुलाशी आकर्षसोबत ठरवले. आपल्या मुलाची संमती जाणून घेण्याचा त्यांनी प्रयत्नही केला नाही. आकर्षने लग्नाला नकार दिला तेव्हा त्याने धमकी दिली की जर तो लग्न करणार नसेल तर त्याला व्यवसायाबरोबरच संपत्तीमधूनही बेदखल केले जाईल. बिझनेसला उंच शिखरांवर नेण्याची इच्छा असलेल्या आकर्षला आपल्या वडिलांच्या निर्णयापुढे हार मानावी लागली आणि दिव्या राजपूत घराण्याची मोठी सून म्हणून घरात आली. दिव्या चतुर्वेदी 20 वर्षांची गावातील साधी भोळी आणि अगदी लहान मुलीसारखी वागणारी, दिसायला अगदी गुलबक्षी फुलासारखी कोमल आणि स्वभावाने खेळकर.
वयाचा बालिशपणा अजूनही तिच्या स्वभावातून जातच नव्हता. कसाबसा तिला BA pass करून दिले गेले होते जुगाड करून. खरं तर मुखियाजींच्या मते दिव्याला BAच्या पलीकडे शिकवणे म्हणजे पैशांचा अपव्यय होता. कारण दिव्याला वाचनापेक्षा पुस्तकांच्या पानांच्या विमान आणि बुटी बनवण्यात अधिक रस होता. मुखियाजींनी एका प्रतिष्ठित घराण्यात तिचे लग्न लावून आपली एकुलती एक जबाबदारी संपवली. हुंड्यात अक्षित राजपूत यांना फॅक्टरीसाठी जमीन मिळालीच. शिवाय त्यांच्या फूड मिलसाठी दरवर्षी कच्चा माल मुखियाजींच्या शेतातून पुरवला जाऊ लागला. जात पंचायतींना मात्र हे मान्य नव्हतं. ब्राह्मण मुलगी ठाकूर घराण्यात का दिली? काय ब्राह्मण समाजात चांगल्या मुलांची कमतरता होती? पण मुखियाजींना फक्त दिव्याला अक्षित सिंह राजपूत यांच्या ऐश्वर्यात वाढताना पाहायचं होतं. दिव्या इतर गावातील मुलींप्रमाणे गृहकलेत तरबेज होती. स्वयंपाक असो, स्वच्छता असो की घर सजवणं असो, दिव्याच्या काळजीने मुखियाजींचं अंगण नेहमी शेणाने लिंपून स्वच्छ चमकत असे. कढी पकोडे असो की दहीवडे, असा क्वचितच एखादा पदार्थ असेल जो तिला बनवता येत नव्हता. पण दिव्याच्या नशिबात शेणाने लिंपलेले अंगण नव्हते, तर ग्रॅनाईट आणि संगमरवरी फरशांनी चमचमणारा भव्य वाडा होता. तिला कितीही चांगले पदार्थ येत असले तरी तिला गावठी आणि अशिक्षित समजून स्वयंपाकघरात जाण्याची परवानगी नव्हती. असं नाही की सासरच्या घरात तिचे शोषण होत होते, पण तिच्या वागणुकीमुळे सगळे हैराण झाले होते. एकदा दिव्या स्वयंपाकघरात गेली आणि गरम मायक्रोवेव्हमध्ये ग्लोव्ज न घालता हात घातला आणि हात भाजून घेतला. त्याहून वाईट तेव्हा झालं जेव्हा तिने व्हॅक्यूम क्लीनरने खोली स्वच्छ करायचा प्रयत्न केला आणि साडीच त्यात अडकवून घेतली. सुदैवाने तेव्हा आकर्षशिवाय खोलीत कोणी नव्हते. पण तिला प्रेमाने समजावून व्हॅक्यूम क्लीनर वापरणं शिकवण्याऐवजी आकर्ष तिच्यावर भडकला आणि तिला खोलीतून बाहेर काढून टाकले. त्यानंतर सगळ्यांनीच हात वर केले आणि घरातील सगळं काम नोकरांवर सोपवलं. दिव्याची निरागसता एवढ्या प्रमाणात होती की पती पत्नीचे नाते काय असते हे तिच्यासाठी फक्त TV मालिकांमधून किंवा चित्रपटांमधून मिळालेल्या ज्ञानापर्यंत मर्यादित होते. आकर्ष जवळ आला की तिच्या पोटात गुदगुल्या व्हायच्या. तिला वाटायचं की आकर्षने तिच्याशी तसं वागावं जसं चित्रपटांमधील नायक नायिकेशी वागत असतात. पण आकर्षला ती आपल्यासमोर दिसणेही नको होते. आकर्ष खोलीत नसताना ती त्याच्या शर्टच्या बाह्या कमरेला बांधून झुलायची. आकर्ष तिची कितीही अपमान करू देत, तिला त्याचा काहीही फरक पडत नसे. बिझनेस आणि जबाबदाऱ्या सांभाळण्याच्या नादात आकर्षने दिव्याला फारसं महत्त्व दिले नाही. पण दिव्या घरातील सगळ्यांची लाडकी बनली होती. सासू सासरे असोत किंवा घरातील इतर मंडळी, दिव्याचे नाव सर्वांच्या ओठांवर असायचे. दिव्या आणि आकर्षाच्या लग्नामागे काही व्यावसायिक डावपेच असले तरी अक्षित आणि शोभा यांना दिव्या पहिल्याच नजरेत खूप आवडली होती. यापेक्षा जास्त जिव्हाळा तिला तिच्या आजी सासूबाईबरोबर वाटत असे. 80 वयाच्या पुढे असलेल्या आणि चालण्यास असमर्थ झालेल्या आजींसमोर 3 नोकर होते. पण दिव्याने सगळ्या नोकरांना कामावरून सोडवले आणि त्यांच्या सगळ्या सेवा स्वतःहून सुरू केल्या. घरातील इतर कामं तिच्याकडे नव्हते, त्यामुळे ती पूर्ण दिवस आजींसाठीच वाहून घेत असे. ती कधी त्यांचे हातपाय मोहरीच्या तेलाने मालिश करत असे तर कधी त्यांच्या पांढऱ्या केसांमध्ये रिबन घालत असे.
कधी गरम पाण्याने त्यांना नीट न्हाऊ घालायची तर कधी त्यांना स्वतःच्या हाताने जेवू घालायची. आजी तिला खूप आशीर्वाद देत, खूप मुलं बाळं होत तुझी, तुझे सौभाग्य अखंड राहो. आजींच्या निरोपांमुळे दिव्याला घरात वेगळे स्थान मिळाले होते. पण आकर्षला मात्र तिचा त्रास होत असे. घरात तिला एक उत्तम मित्रही मिळाला, अर्बन राजपूत, जो अक्षितचा धाकटा मुलगा आणि आकर्षचा भाऊ होता. अर्णब आणि दिव्या समवयस्क असल्याने दोघांची चांगली मैत्री होती. अर्णब तिला कधीही वहिनी म्हणायचा नाही, तर फक्त नावाने हाक मारायचा. यावरून घरात त्याला ओरडा खावा लागायचा, पण त्याला याचे काही सोयर सुतक नसायचे. अर्णब सध्या शहरातील एका नामांकित कॉलेजमध्ये BBA करत होता, पण त्याला गाण्याची प्रचंड आवड होती. तो सिंगर बनायचे स्वप्न बघत होता. दिव्या, चल माझ्यासोबत पटकन, अर्णब तिचा हात पकडून ओढत म्हणाला. अरे थांब तरी, काय काम आहे बोल आधी. दिव्या जी सध्या आजीच्या पलंगावर चादर घालण्यात व्यस्त होती, त्रासिक स्वरात म्हणाली, अगं चल, तुला एक जबरदस्त गोष्ट दाखवायची आहे. अर्णबच्या डोळ्यात गंमत चमकत होती. दिव्या त्याच्यासोबत बाहेर आली. अर्णबने आधीच तयार ठेवलेला रंग तिच्यावर टाकून तिला वरून खाली पूर्णपणे रंगवून टाकलं. हॅप्पी होळी दिव्या. वाह, तू तर गुलाबी चुडेल दिसतेस, अर्णब मिश्किलपणे म्हणाला. दिव्या जी पूर्ण गुलाबी रंगात न्हालेली होती संतापून म्हणाली, अच्छा थांब, आता मी दाखवते तुला. ती रंगाने भरलेली बादली उचलून अर्णबच्या दिशेने धावली. अर्णब पटकन पोर्चकडे पळाला, पण दिव्याने त्याच्यावर रंग टाकण्याचा प्रयत्न केला आणि रंगाचा संपूर्ण मारा जवळच उभे असलेल्या आकर्षवर झाला, जो ऑफिससाठी तयार होत होता. दिव्याचं रक्त गोठल्यासारखे झाले. ती शांत उभी राहिली, जणू सिंहाच्या शेपटावर पाय ठेवलेल्या हरणाच्या पिल्लासारखी, आपलं काहीतरी वाईट होणार आहे याची वाट पाहत. आकर्ष फोनवर बोलत होता आणि त्याने अजून तिच्याकडे पाहिले नव्हते. याआधी तो वळून काही बोलेल, अर्णबने तिच्या हातून बादली हिसकावून घेतली आणि घाबरलेल्या स्वरात म्हणाला, भैया, बुरा न मानो होली है. दिव्याबरोबर असणारे अंगारे आता अर्णबवर तोफेच्या गोळ्यांसारखे पडत होते. दिव्या घाबरलेली आपल्या पतीचा राग पाहत होती. आकर्षला दिव्याचे भिजलेले आणि भेदरलेला चेहरा पाहूनच समजले की रंग अर्णबने नाही तर दिव्याने फेकला आहे. त्यामुळे दिव्याचा राग त्याने अर्णबवरच काढला आणि धडधडत आपल्या खोलीत निघून गेला. दिव्या बिचारी लाचार नजरेने अर्णबकडे पाहत होती. धन्यवाद माझ्या संकटांना स्वतःवर घेण्यासाठी, असं मनात म्हणत तिने सुटकेचा श्वास घेतला. दिव्या लाजून आणि गोंधळून आपलं तोंड लपवत बाथरूममध्ये गेली. बाथरूममध्ये आकर्ष आधीच होता, जो आपल्या अंगावर पडलेला रंग घासून घासून काढत होता. फक्त टॉवलमध्ये तो बाहेर आला. दिव्या बाथरूम बाहेर बसून बाथरूम रिकाम होण्याची वाट पाहत होती. आकर्षला असं जवळपास निर्वस्त्र पाहून दिव्याने आपली नजर खाली झुकवली. आकर्षला याचे काहीही वाटले नाही. सडक्या चेहऱ्याने तो आपले कपडे वॉर्डरोबमधून काढत राहिला. दिव्या मात्र चोरट्या नजरेने त्याच्याकडे पाहत होती. मनात म्हणत होती, हाय, किती सुंदर दिसतायत, अगदी सावरिया चित्रपटातल्या रणबीर कपूरसारखे. फक्त जरा कमी राग करायला शिका. ती हसत त्याच्याकडे पाहत राहिली. आकर्ष तिच्या नजरा आपल्या दिशेने वळलेल्या पाहून म्हणाला, अजून अंघोळ का केली नाहीस? सगळा फ्लोअर खराब करून ठेवलायस. अंघोळ करून लगेच स्वच्छ कर. क्षणभर थांबून तो म्हणाला.
राहू दे देवीजी, तुम्ही करू नका, मी एखाद्या नोकराला सांगतो. दिव्या चुपचाप उठून अंघोळ करायला गेली. आज होळी होती. दिव्याने सासूबाईंची मनधरणी करून शेव बनवण्याची परवानगी मिळवली होती. मात्र अट होती की ती हे सगळं काम नोकरांच्या देखरेखीखाली करेल. दिव्या आनंदाने उड्या मारत होती. तिच्या सासरी पहिली होळी होती. तिच्या माहेराहून शगुनसाठी खूप काही पाठवले गेले होते. भरभरून शेव, मिठाई, शुद्ध गाईच्या दुधाचं खोबरं, तूप, सुकामेवा आणि इतर गोष्टी. घरातील प्रत्येक व्यक्तीसाठी काही ना काही भेटवस्तू होत्या. दिव्याचे कुटुंब गावातले असले तरी खूप समृद्ध होते. त्यांच्या 3 दूध डेऱ्या होत्या. स्वतःची पीठ गिरणी होती. 50हून अधिक गायी आणि म्हशी होत्या. कानपूरमध्ये त्यांचे जनावरांच्या चाऱ्याचे दुकान होते. त्यांच्या गावात मुखिया म्हणून मोठे नाव होते. दिव्याने मनापासून शेव बनवायला सुरुवात केली होती. माहेरी ती बिनधास्तपणे स्वयंपाकघरात फडफडत फिरायची, पण इथे मॉड्युलर किचनमध्ये प्रत्येक गोष्ट हळूहळू हाताळत होती, जणू तिने काहीतरी चूक करू नये. नोकर जे सांगत होते ते ती काळजीपूर्वक करत होती. काही वेळातच तिने सगळे पदार्थ बनवून संपवले. थोड्या वेळाने ती जमिनीवर बसून विचार करत होती. आई मला किती मिस करत असेल. कुणी विचारलंही नाही की माहेरी जायचंय का? बिचारी सगळे एकटीनेच बनवत असेल. असं विचारताच तिच्या डोळ्यातून 2 मोती तिच्या गालांवरून ओघळले. कितीही चांगलं वाटलं तरी सासर, पण माहेर ते माहेरच असतं. तेवढ्यात अर्णब किचनमध्ये आला. हा हा, काय मस्त सुगंध आहे, काय बनवलंय पाहू तरी, असं म्हणत त्याने गरम गरम शेवांचा आस्वाद घ्यायला सुरुवात केली. अर्णबला याचा पत्ताही नव्हता की हे सगळं दिव्याने बनवलं आहे. त्याला तर वाटले होते की दिव्याला किचनमध्ये कोणी जाऊच देणार नाही. अर्णब म्हणाला, वा काय स्वाद आहे, हे कोणी बनवलंय? दिव्या, नवीन कुक आलाय का? हाय, हात चुमायची इच्छा होते. दिव्याने पटकन लहान मुलांसारखी मुठी बांधून हात पुढे केले. अर्णब तिच्याकडे पाहून हसायला लागला. अर्णब म्हणाला, आता असं म्हणू नकोस की हे तू बनवलंयस. दिव्या म्हणाली, हो हो, मीच बनवलंय. अर्णब म्हणाला, तुला किचनमध्ये कोणी जायची परवानगी दिली? दिव्या म्हणाली, मम्मीजींनी. अर्णब म्हणाला, आज हे गोड खाल्ल्यानंतर मम्मी पप्पा तर सोड, पण माझे प्रिय भाऊसुद्धा तुझे फॅन होतील. दिव्या म्हणाली, असं होय? अर्णब म्हणाला, त्यांना गोड फार आवडतं. दिव्या, तुमच्या भावाच्या बोलण्याने मात्र करवल्याचा स्वाद येतो. अर्णब थोडासा गंभीर होत म्हणाला, तुला वाईट वाटत असेल ना, ते तुला फारसं महत्त्व देत नाहीत? दिव्याने गोड खात म्हणाली, नाही हो, अजिबात नाही, फक्त ओरडतात तेव्हा वाटतं मारून टाकतील. असं म्हणत ती 4 गोळ्या प्लेटमध्ये ठेवून दादीसाहेबांच्या खोलीत पळून गेली. रात्री घरात वेगळेच वातावरण होते. सगळ्यांच्या तोंडी दिव्याच्या गोड्यांच्या चवीचीच चर्चा होती. सगळ्यांना गोड्या खूप आवडल्या होत्या. सोडून दिले तर आकाशला. तो मात्र सगळ्यांच्या नजरा चुकवून 56 गोड्या खाऊन मोकळा झाला होता. पण दिव्याचे कौतुक करणं, त्या गावठी मुलीचं कौतुक करणं म्हणजे त्याला स्वतःची बेइज्जती वाटत होती. डिनरनंतर सगळे आपापल्या खोलीत गेले. आकर्ष खूप वेळ खोलीत आला नाही. तेव्हा दिव्याने बाहेर नोकरांकडे विचारले, छोटे मालक कुठे आहेत? तर बारमध्ये, असं सांगून नोकर निघून गेला. अरे ऐक ना, जरा काय सांगताय? दिव्याने मागून हाक मारली. वर मोठ्या मालकांसोबत बारमध्ये बसले आहेत, असं म्हणत नोकर खाली गेला. दिव्या जिनावरून वर गेली आणि वरचं दृश्य पाहून धक्क झाली. एका मोठ्या हॉलमध्ये काचेचे गोल काउंटर होते, ज्यामध्ये महागड्या आणि जुन्या मद्याच्या बाटल्या ठेवलेल्या होत्या. काउंटरजवळ ठेवलेल्या सोफ्यासारख्या मोठ्या खुर्च्यांवर आकर्ष आणि त्याचे वडील अक्षित बसून मद्यपान करत होते. हीच एक जागा होती जिथे आकर्ष आपल्या वडिलांसोबत थोडा वेळ बोलायचा. बाकी त्याने दिव्याशी लग्न केल्यापासून तो आपल्या वडिलांची साधी सरळ बोलणीही करत नव्हता. घोर कलयुग, दिव्या आपल्या दोन्ही हातांनी कानाला स्पर्श करत म्हणाली. बापलेक एकत्र बसून दारू पितायत. आमचा कोणी भाऊ असता आणि असं केलं असतं तर बाबाने त्याला बेल्टने ठेचून काढले असते. बेल्टचा विचार करताच तिच्या लक्षात तिच्या गावातल्या रिंकी आणि मोनीचे बोलणे आले. रिंकीचे लग्न होऊन 3 महिनेही झाले नव्हते तेव्हा ती माहेरी आली आणि सांगत होती की तिचा नवरा रोज रात्री दारू पिऊन यायचा आणि तिला बेल्टने मारायचा. मोनीचाही हेच हाल होते. मोनी तिच्या आईला सांगत होती, काकू, ही दारू चांगल्या माणसांनाही राक्षस बनवते. आमचा नवरा रोज रात्री कारणाशिवाय मारायला सुरुवात करतो. काय करू काकू, जीव राहवत नाही त्याच्यासोबत. हे आठवून मासूम दिव्या थरथर कापली. जर त्यांनीही असं केलं तर? रिंकीचे तर लव्ह मॅरेज होते, तरी तिचा नवरा इतका मारहाण करतो. इथे तर सुरुवातीपासूनच आकर्षने तिच्यावर तलवारी ठेवलेल्या होत्या. जर आज त्याने मारलं तर? भीतीने तिच्या अंगातून घाम फुटला. अचानक तिची नजर आकर्षच्या कमरेला असलेल्या काळ्या लेदरच्या चिकट बेल्टवर गेली. भीतीने तिने डोळेच मिटले आणि धावत आपल्या खोलीत निघून गेली. इकडे बारमध्ये अक्षित आणि आकर्ष नवीन प्रोडक्टच्या लॉन्चिंगवर चर्चा करत होते. अक्षित म्हणाले, 3 दिवसांनी फायनल तारीख ठरवली आहे. तिन्ही प्रोडक्ट्स एकाच इव्हेंटमध्ये लॉन्च करू. मीडियालाही आमंत्रित केले आहे, त्यामुळे संपूर्ण कुटुंब तिथे असेल तर चांगलं होईल. आकर्ष जो आपल्या ग्लासमध्ये बर्फाचे तुकडे टाकत होता. पूर्ण कुटुंब असेल, पण जर तुमच्या कुटुंबाच्या व्याख्येत ती गावंडळही असेल तर I am sorry, तिला घेऊन मी कुठेच जाणार नाही. कुठल्याही इव्हेंटला तर अजिबात नाही. अक्षित म्हणाले, ती आता तुझी पत्नी आहे, थोडा तरी आदर दे तिला. आकर्ष रागाने ग्लास टेबलवर आपटत उभा राहिला. तुम्ही माझं लग्न जबरदस्तीने लावू शकता, पण नाते जबरदस्तीने तयार नाही करू शकत. आणि तशी काहीही चूक करू नका. तुमची सून आहे ना ती, तुम्ही तिला घेऊन जा, पण मी तिला माझी बायको मानून कुठेच नेणार नाही. असं म्हणत आकर्षने 4-5 ग्लास एका दमात रिकामे केले आणि रागाने पाय आपटत आपल्या खोलीत निघून गेला. तो प्रचंड नशेत होता. त्याच्या डोळ्यांमध्ये राग होता. खोलीत पोहोचल्यावर तो धडामकन बेडवर कोसळला. तेव्हा त्याचे लक्ष समोरच्या सोफ्याकडे गेले. त्याचे डोळे नीट उघडत नव्हते. त्याला वाटले की सोफ्यावर कपड्यांचा डोंगर आहे. ही बाई काय करते माझ्या खोलीत राहून? इतक्या बेजबाबदारीने कपडे सोफ्यावर फेकून ठेवले आहेत आणि त्याबद्दल तिला काहीही वाटत नाही. तो हळूहळू उठला आणि लडखडत सोफ्याकडे गेला. त्याला वाटलं की कपड्यांचा ढीग हलतोय. तो बारकाईने बघत कपडे एक एक करून बाजूला करू लागला. शेवटी त्याने एक जाडशे ब्लँकेट जोरात ओढले तर आतमध्ये घाबरून बसलेली दिव्या होती. तू? आकर्ष डोळे उघडून तिला पाहण्याचा प्रयत्न करत होता. दिव्याने काहीही न पाहता पटकन उडी मारून त्याच्या पॅन्टला बांधलेली बेल्ट काढायला सुरुवात केली. आकर्षाचे डोळे जे आधी उघडत नव्हते अचानक मोठे झाले.
अगं अगं, काय करतेस तू? सोड माझी पॅन्ट. नशेचा फायदा घेऊन मला ब्लॅकमेल करायचे आहे का? त्याच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत दिव्याचे पूर्ण लक्ष बेल्ट काढण्याकडे होते. या ओढाताणीमध्ये आकर्ष लडखडत सोफ्यावर तिच्या अंगावरच कोसळला. त्यांचे चेहरे इतके जवळ आले की पहिल्यांदा अनिच्छेनेही आकर्षच्या डोळ्यांची नजर दिव्याच्या डोळ्यांशी भिडली. 2 मिनिट आकर्ष तिच्या झळाळणाऱ्या डोळ्यांच्या खोलीत हरवल्यासारखा झाला. पण दिव्याचे पूर्ण लक्ष तिच्या कामात होते. तिने आकर्षाचे बेल्ट काढून सोफ्याच्या दांड्यात ढकलून टाकले आणि घाईघाईने आपले दाट काळे पापणीचे केस झपाट्याने हलवले. आकर्षला तिच्या जादुई काळ्या डोळ्यांच्या प्रभावातून बाहेर पडायला वेळ लागला. तू मला मारणार आहेस का? दिव्याने हळू आवाजात सांगितलं. नाही. आकर्ष अजूनही हिप्नोटाईज झाल्यासारखा होता. मग दारू का पिताय? त्या वेदना कमी करण्यासाठी ज्या माझ्या आईवडिलांनी जबरदस्तीने तुझ्यासोबत लग्न लावून मला दिले आहेत. आकर्षाच्या डोळ्यात पाणी आले. तो सोफ्यावरून उठून बेडकडे जात बडबडू लागला. त्यांना वाटले की तुला जबरदस्तीने माझ्याशी बांधून त्यांनी आपली जिद्द पूर्ण केली. त्यांनी जिंकले. पण नाही, अजिबात नाही. मी तुला कधीही स्वीकारणार नाही. मी त्यांना जिंकू देणार नाही. लग्न करणं त्यांची जिद्द होती, तर तुला न स्वीकारणं ही माझी जिद्द आहे. असं म्हणत तो धडामकन बेडवर कोसळला आणि झोपला. तिन्ही दिवसांनी सायंकाळी प्रोडक्ट लॉन्च इव्हेंटसाठी पूर्ण कुटुंब तयारी करत होते. अक्षित आणि शोभा त्यांच्या खोलीत तयार होत होते. अक्षितजी म्हणाले, दिव्यासाठी कपडे आणि दागिने द्या, जे ती आज संध्याकाळी घालेल. शोभाजी आपल्या वॉर्डरोबमधून साडी निवडत होती. थोडी गंभीर झाली. शोभा म्हणाल्या, तुम्हाला खरंच वाटतं तुमचा लाडका तिला सोबत नेईल? शोभाजींच्या बोलण्यावर अक्षितने आपले डोकं खाली घातलं आणि ते पलंगावर बसले. अक्षित म्हणाले, कधी कधी असं वाटतं मी माझ्या जिद्दीपायी त्या मुलीवर खूप अन्याय केला. मला वाटले होते एक ना एक दिवस आकर्ष तिला स्वीकारेल. शोभा अक्षितच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाली, नाही अक्षित, तुम्ही काहीही चुकीचे केले नाही. आधी मलाही ती आवडत नव्हती, पण दिव्या जेव्हा घरात आली तेव्हा मला वाटले की आकर्षला तिच्यासारखी जीवनसाथी कधीच मिळू शकत नाही आणि हे तुझ्या लाडक्या मुलाला लवकरच समजेल. अक्षितजी म्हणाले, काय माहीत त्या निरागस मुलीवर काय होत असेल जेव्हा आकर्ष तिच्यासोबत असा वागतो. शोभा अक्षितजींचा हात धरत म्हणाली, काहीही विचार करू नका, आम्ही आहोत ना तिला आधार देण्यासाठी. शोभाने एका ब्युटी पार्लरला फोन करून असिस्टंटला बोलावले आणि तिला दिव्याला तयार करण्यास सांगितले. सायंकाळी सगळे तयार होऊन फक्त दिव्याची वाट बघत होते. आकर्ष ऑफिसमधून यायला अजून थोडा वेळ होता. पार्लर असिस्टंट दिव्याला घेऊन खाली आली. पर्पल आणि पांढऱ्या फुलांनी सजवलेल्या साध्या ऑर्गेन्झा साडीत सुंदरसा जुळलेला जुडा बांधलेली दिव्या फारच आकर्षक दिसत होती. गळ्यात शोभाने दिलेला नाजूक डायमंड नेकलेस, कानात मॅचिंग छोटे छोटे इयररिंग्ज आणि हातात डायमंडच्या बांगड्या होत्या. चेहऱ्यावर हलकासा मेकअप, मांगात लाल सिंदूर आणि कपाळावर पर्पल बिंदी. दिव्या आता खरोखरच उच्चभ्रू समाजातील व्यवस्थित गृहिणी वाटत होती. फक्त ती बोलली नाही तर कोणी तिला गावंढळ म्हणू शकत नव्हतं. शोभाने खाली येताच दिव्याची नजर उतरवली आणि आपल्या काजळाने तिच्या गळ्याच्या मागे काळा ठिपका लावला. दिव्या इतकी सुंदर दिसत होती की एका क्षणासाठी अर्णबची नजर तिच्यावर खिळली, पण त्याने पटकन आपलं डोकं हलवलं आणि तिला चिडवायला सुरुवात केली. आज कोणाचा तरी खून होणार आहे, अर्णबने दिव्याला डोळा मारत म्हटलं. दिव्या म्हणाली, कोणाचा? तिने निरागसपणे डोळे मोठे करत विचारलं.
अर्णब म्हणाला, त्यांचा. त्याने तोंड वाकडं करत दरवाजातून येणाऱ्या आकर्षकडे इशारा केला. सगळे तयार होते, फक्त आकर्षची वाट पाहत होते. त्याच्या येताच अक्षितने सगळ्यांना गाडीत बसायला सांगितलं. आकर्षाची नजर दिव्यावर पडताच तो संतापला. ही ही तयार होऊन कुठे चालली आहे? तो रागाने ओरडला. अक्षितजी म्हणाले, ती आपल्यासोबत चालली आहे. तो गंभीरपणे म्हणाला. आकर्ष म्हणाले, तिचं तिथे काही काम नाही आणि मी तिला कुठेही घेऊन जाणार नाही. तिला सांगा ती ताबडतोब परत जावी. अक्षितजी म्हणाले, ती येईल. तूच म्हणालास ना की तू तिला बायको म्हणून घेऊन जाणार नाहीस, पण आम्ही तिला आमची सून म्हणून घेऊन जाऊ शकतो, नाही का? आकर्ष म्हणाला, व्हेरी गुड. तो रागाने टाळ्या वाजवत म्हणाला, छान आहे, घ्या तिला, नक्की घ्या, तुमची सून म्हणून घ्या, पण मी जाणार नाही. असं म्हणत तो रागाने पाय आपटत खोलीत निघून गेला. अक्षितजी म्हणाले, आकर्ष थांब. आकर्ष. यावेळी अक्षितच्या आवाजात प्रचंड राग होता. जर तू आत्ताच्या आत्ता परत आला नाहीस तर मी अर्णबला कंपनीचा मॅनेजिंग डायरेक्टर बनवेन. आकर्षाच्या पायऱ्यांवरच पावले थांबली. तो मागे वळला. त्याच्या डोळ्यात अश्रू होते. एकावेळी बिझनेसमधून हकालपट्टीची धमकी देऊन तुम्ही माझ्या गळ्यात एका गावंढळ मुलीला बांधलं आणि आता पुन्हा तीच धमकी. आज जर मी पुन्हा या धमकीसमोर झुकलं तर तुम्ही आयुष्यभर मला झुकवत राहाल. अर्णबला मॅनेजिंग डायरेक्टर बनवायचे ना तुम्हाला, तर बनवा. मी तुम्हाला 15 मिनिटात माझा राजीनामा पाठवतो. शोभाजी म्हणाल्या, आकर्ष बेटा ऐक तरी. शोभा त्याला थांबवण्याचा प्रयत्न करत होती. अर्णब अक्षरशः हादरून गेला. मी आणि मॅनेजिंग डायरेक्टर? मला मॅनेजमेंटचे माहीतही नाही. परीक्षेत विद्युतच्या कॉपीवरून काहीतरी लिहून मी पास होतो. आता बिझनेस सांभाळायचा तर मला जबरदस्ती आकर्षला मनवावं लागेल, नाहीतर डॅड माझ्या डोक्यावर बिझनेसची जबाबदारी टाकतील. दरम्यान कोपऱ्यात उभी दिव्या, काजळ आणि लायनरने सजलेल्या तिच्या गोल डोळ्यात अश्रूंचा पूर आला होता. आजपर्यंत आकर्षाच्या बोलण्याचा तिला कधीच फरक पडला नव्हता, पण आज सगळ्यांसमोर, अगदी नोकरांच्या समोरही त्याने तिची बेइज्जती केली होती. ती रडत रडत अक्षित आणि शोभाकडे न पाहता थेट आजीच्या खोलीत गेली आणि त्यांच्या मांडीवर डोकं ठेवून रडायला लागली. आजी म्हणाल्या, काय झालं ग माझ्या सोनचिरईला? बघ जरा किती सुंदर दिसते माझी बिटिया. आजी तिच्या चेहऱ्यावरून प्रेमाने हात फिरवत म्हणाल्या, अगं रडतेस का? कोणी काही बोललं का? चिकुवा काही म्हणाला का? आजीच्या प्रेमळ बोलण्याने दिव्या मुलांसारखे हाताने डोळे पुसत म्हणाली, चिकू कोण आहे आजी? आजी म्हणाल्या, अगं तुझा नवरा आकर्ष बेटालाच लहानपणी चिकू म्हणायचे सगळे. आजीच्या बोलण्यावर दिव्या खळखळून हसायला लागली. तिच्या डोळ्यांच्या कड्या अजून ओलसर होत्या. हे हे हे, खरंच आजी, लहानपणी यांचे नाव चिकू होते? आजी दिव्याला आकर्षाच्या लहानपणीच्या गमती सांगू लागल्या आणि दिव्या मजेत आजीच्या मांडीवर डोकं ठेवून त्या ऐकत हसत होती. काही वेळापूर्वी झालेलं सगळं ती विसरून गेली. घरातील सर्वजण इव्हेंटसाठी निघून गेले होते. दिव्याने आजीसाठी चहा आणि सोबत नमकीन बनवले आणि पुन्हा आजीच्या गोष्टी ऐकायला बसली. तिला आता कुणावरही राग नव्हता. अशी आनंदी आणि सहज मुलगी दुःखवून आकर्षला नेमकं काय समाधान मिळत होतं? दरम्यान गाडीत बसलेला अर्णब रागाने आकर्षकडे बघत होता. अक्षितजी आणि शोभाजी दुसऱ्या गाडीत होते. अर्णब म्हणाला, तुम्ही दिव्याशी असं का वागता भाऊ?
ती काही एवढी वाईट नाही आहे. आकर्ष शांतपणे गाडी चालवत राहिला. अर्णब म्हणाला, काहीतरी बोलाल का? तिचं काय चुकलंय ज्यासाठी तुम्ही तिला सारखं सुनावत राहता? ती कधी तुमच्या कामात अडथळा आणत नाही, नाही का? आकर्ष म्हणाला, तिची हिंमत तरी आहे का? अर्णब म्हणाला, हो, पण जर ती तुमच्या स्टेटसची एखादी मुलगी असती तर तुम्ही गर्वाने तिची स्तुती केली असती. दिव्या शांत राहते म्हणून तुम्हाला वाटते की तिच्यात हिंमत नाही. आकर्ष म्हणाला, तुला तिच्याबद्दल इतकी सहानुभूती का आहे? अर्णब म्हणाला, कारण तीही आपल्या कुटुंबाचा एक भाग आहे आणि प्रत्येक माणसाला आपल्या कुटुंबियांची काळजी असते. आकर्ष म्हणाला, इतकी काळजी होती तर तूच लग्न केलंस असतं तिच्याशी, मला का बळीचा बकरा बनवलं? अर्णब आपलं डोकं खाली झुकवत म्हणाला, जर आई वडिलांनी विचारले असते तर दिव्यासारख्या मुलीसाठी मी आनंदाने हो म्हणालो असतो. आकर्षला धक्का बसला. तो हे उत्तर अपेक्षितच करत नव्हता. आता त्याला अर्णबवर राग येत होता. राग होता का जळफळाट माहीत नाही, पण गाडीची स्पीड वाढली होती आणि आकर्षच्या चेहऱ्यावर रागाचे भाव स्पष्ट दिसत होते. इकडे रात्रीची वेळ झाली होती, पण आकर्ष आणि त्याचे कुटुंब अजून घरी आले नव्हते. दिव्या आजींसाठी प्रेमाने दलिया बनवते आणि स्वतःच्या हातांनी त्यांना भरवते. त्यानंतर त्यांचे तोंड पुसते आणि बिछाण्याच्या चादरी नीट करून त्यांना आरामात झोपवत आहे. आजी झोपल्यावर दिव्या त्यांच्या शेजारी बसून डोळे मिटून कुटुंबियांच्या येण्याची वाट बघू लागते. डोळे बंद केल्यावर तिला परत संध्याकाळच्या घडलेले सगळे आठवायला लागते आणि तिच्या डोळ्यांतून पुन्हा अश्रू वाहू लागतात. ती हळूच आपल्या खोलीत जाते, कागद आणि पेन घेते आणि लिहायला सुरुवात करते. प्रिय चिकूजी. रात्री उशिरा सगळे घरी परत येतात. बाहेरच जेवून आल्यामुळे सगळेजण थेट आपापल्या खोल्यांत जातात. आकर्ष जेव्हा आपल्या खोलीत येतो तेव्हा पाहतो की दिव्या सोफ्यावर बसल्या बसल्या झोपली आहे. तिने जेवणही केलेले नाही, पण आकर्षला यांचे काहीच पडलेले नव्हते. तो कपडे बदलून आपल्या बिछाण्यावर झोपायला चालला होता. तेव्हा त्याचे लक्ष आपल्या उशीजवळ ठेवलेल्या कागदावर जाते. त्या कागदावर तुटक फुटक इंग्रजीत फॉर डिअर हजबंड लिहिले होते. आकर्षचे लक्ष आपोआप समोर सोफ्यावर झोपलेल्या दिव्याकडे गेले. दिव्याने कपडेही बदलले नव्हते, ती त्याच साडीत होती. नीटसा जुडा बांधलेला तिचे झोपलेला चेहरा असा दिसत होता जणू सूर्यास्तानंतर सूर्यफुलाचा छोटासा गोंडस फुलही कोमेजून गेले. ती सोफ्यावर अगदी कुळकुळत झोपली होती, जणू तिला थंडी वाजत होती. आकर्षने एसी बंद केला. दिव्याने हळूहळू सोफ्यावर आपले पाय सरळ केले. आकर्ष परत आपल्या बिछाण्यावर बसला. तेव्हा त्याचे लक्ष पुन्हा त्या नोटकडे गेले जे दिव्याने त्याच्यासाठी लिहिली होती. दिवसाच्या थकव्याने पछाडलेला आकर्ष ती नोट आपल्या लॅपटॉपच्या बॅगमध्ये ठेवतो आणि झोपी जातो. सकाळ झाली. दिव्या, उठ ना जरा, माझ्या शर्टला आयरन करून दे, मला उशीर होईल. अर्णबने तिच्या खांद्याला हात लावून हलवलं तेव्हा तिची झोप मोडली. आकर्ष ऑफिसला जाण्यासाठी तयार होत होता. दिव्याने एक नजर त्याच्याकडे टाकली आणि मग तिच्या उशीकडे पाहिले. ती नोट तिथे नव्हती. त्यांनी वाचली असेल का? उफ, किती फालतू गोष्टी लिहिल्या होत्या मी. दिव्याने स्वतःच्या कपाळावर हात मारला. आकर्षने दिव्याने लिहिलेली ती नोट वाचली असेल का ते पाहूया पुढच्या भागात. तोपर्यंत तुम्हाला कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून पुढील व्हिडिओची अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळेल. धन्यवाद.